नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? आज जरा उठायला उशीर झाला, पण उठल्यावर इकडे बघितलं ना, तर इकडे एक नवीन गोष्ट आलेली आहे बाल्कनी गार्डनमध्ये. हे मी सांगणारच आहे, पण हा बाहेरचा नजारा बघून घ्या आधी. एवढं सुंदर झालं आहे ना. छोटासा तलाव, तलावाच्या काठावर या बकऱ्या, मेंढ्या, हिरवागार असा मखमली गालीचा, आकाशात पसरलेल्या ह्या देवी देवतांच्या आकृत्या बघा, कोणते देवी देवता दिसतात ते. मला तर शिवजी दिसायला लागले, काही ठिकाणी गणपती बाप्पा, काही ठिकाणी झोपलेले विष्णू भगवान. गार्डनमध्ये काय आलंय दाखवते. छोटे छोटे दोन पक्षी इथे यायचे जायचे. एकदा करायला सुरुवात केली होती त्यांनी हे त्यांचं घर, पण मी म्हटलं ते चोचीमध्ये काही विच्चू साप घेऊन येतील म्हणून मी ते काढून टाकलं होतं. पण आठवडाभराच्या माझ्या गैरहजेरीमध्ये त्यांनी हे त्यांचं घर इथे बांधलेलं आहे. आता हे तिकडच्या बाजूने आहे, हे बघा इकडून दिसतं, खालूनच दाखवते ह्या बाजूने. हे असं गवताचं घरटं मुनिया पक्षाचं असतं. छोटेसे दोन पक्षी असतात अगदी. आपण आपला सेकंड फिंगर आणि अंगठा बनवल्यावर जेवढा सर्कल बनतो तेवढा. असे छोटे छोटे पक्षी इथे येत जात होते, रोज यायचे, टेहळणी करायचे की हे सुरक्षित आहे का, इथे कोणी आपल्याला डिस्टर्ब करणारं नाही. विविध औषधी वनस्पतींनी बहरलेली माझी ही बाल्कनी गार्डन. तिथे बुलबुलसुद्धा आलेला आहे समोर. फुलपाखरं येतात, पक्षी येतात. आता पक्ष्यांनी तर घरच बनवलं आहे. पाऊस पडून गेल्यामुळे असं सौंदर्य पाहायला मिळत आहे. इकडे पारिजातक आहे.
ही जास्वंदी आहे, आता फुलेल गणपतीच्या दिवसात. ती पूर्ण मरून गेली होती. ही अशा फांद्या तुटून गेल्या होत्या. हे अशा फांद्या बांधल्या आहेत मी. त्यानंतर हे आहे कटुरल्याचा वेळ, करटुले, कढीपत्ता. हे आहे काकडी. मागे एक व्हिडिओ बनवला होता तो. ही आपली तुळशी माता, हे तर माहितीच आहे. बेलपत्र सर्व विषारी टॉक्सिक शरीरात गेलेल्यावर रामबाण उपाय, विषबाधेवर रामबाण उपाय, ॲसिडिटीवर रामबाण उपाय. हे ॲसिडिटीसाठी आहे, हे थंड आहे, तर हे श्वसन संस्थेवर रामबाण.